Hi friends, good morning, नमस्कार. सकाळचे वाजले नऊ. तर चला आता आम्ही आलोय टमॅटोचे रानात. हे बघा आमच्या वहिनी त्यांचं टमॅटोचं रान आहे. तर शेतात कसलं भारी वाटते, सगळं हिरवं हिरवं आहे. बघा तुम्हाला दिसत असेल सगळं हिरवं. बघा आपल्या सिटीत असतं का कसं हिरवं. हे बघा किती टमॅटो लागले हे बघा, लई भारी वाटते. हा हम्म हे बघा हे टमॅटोचे बेल वेल बांधलेले आहे. आणि हे बघा टमॅटो कसं भारी आहे. बघा हे टमॅटो हात लावता बरोबर असं वाटतं तोडून घ्यावा. आपल्या सिटीत हेच टमॅटो कसले भाव असतं बघा, सगळं हिरवंगार आहे. हे बघा टमॅटोची शेती. इथे आहे आरवीचे आळूचे पानं.
आळूची पानं.
हे बघा इथे आळूचे पानं आहे. आणि इथे थोडीशी त्यांनी खायापुरता कोथमीर लावली आहे. तर बघा मित्रांनो इथे कोथमीर आहे. हे सगळं शेतात त्यांनी टमॅटो लावले आणि बाजूला ऊस आहे. हे बघा आमच्या तनिष्का काय कारभार करते काय माहिती.
तनिष्का सुतळी बांधू लागतात मला.
हे बघा पाणी टाकले वाटतं, वल्ल झाले शेत.
दैवार आहे.
हा हे बघा हे बघा इथे टमॅटो काही तर पिकलेले आहे. बघा मित्रांनो लाल झाले काही टमॅटो. हे बघा अयो हात लागतं बरोबर तुटला, किड काय वाटतं.
हा ते खराब आहे.
हे बघा खराब टमॅटो असे टाकून द्यायचे. आपल्या इथे आपण साईडचा काढून भाजीला वापरतो. शेतकरी बघा किसले टमाटो फेकताय. हे बघा इथे किती टमाटो फेकले. हे बघा
शेतकऱ्यासारखा राजा माणूस आहे का?
राजा माणूस नाहीये, बरोबर आहे.
हा, मग
आपण आतपात टम ए कच्चे नको तोडू तन्या.
ए कच्चा नका तोडू तनू.
हे बघा आमची तनिष्काने कच्चा टमाटो तोडले, तिला काही माहित नाहीये. मी ह्यांना एक सडकं टमाटो होतं, मग मी तोडलं तर ते तनिष्काने घे आपल्याला खायला आता घरी.
हे बघा मागाशी सुतळी सोडलेली अशी बांधायला.
हो का तनू मामी मारेल हा, तोडू नको. हे बघा आमच्या वहिनी आहे ना बांधताय सुतळी टमॅटोला कसं तरी बांधावं लागतं. मला म्हणता असं बांधतात, मला तर काही कळत नाही. मी त्यां
हे काय मगाशी सोडलेली सुतळी घालायला.
हे बघा हे बघा हे घमेलाभर सुतळी आणली आणि हे असे बांधतात.
हे बघा, हे आज हे अशी बांधाय.
म्हटलं बांधावं आपण, तर मला म्हटलं नका बांधू, तुमची साडी खराब होईल.
कपडे खराब होत.
तर चला मित्रांनो आपण काही बांधत नाही, आपण ह्यांचंच बघतो कसे गमतीने बांधता येते त्यांचं. बघा ना किती मोठे टमॅटो बांधले बघा. इथून तिथं मला वाटतं एक किती एकर आहे
हे दहा गुंठे.
बघा, दहा गुंठे जागा त्यांनी टमॅटो केले. आणि आता खरं टमॅटोला भाव आहे. शेतकऱ्यांना हेच भेटू, त्यांचा भाव त्यांना भेटू द्या. आपल्याला हीच प्रार्थना करतो आपण देवाला की शेतकऱ्यांनी पण खावा आणि सिटीतल्या माणसांनी पण खावा.
मला पण देऊ आम्ही.
हम्म चालते, चला तर.
<laughs>